सावलीची सनू सावली या मालिकेचा या ठिकाणी आपण रिव्ह्यू पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर अजून माझा हा यूट्यूब चॅनल Marathi Malika मनोरंजन सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला यापुढेही असेच पाहायला मिळत राहणार आहेत. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की नवनवीन ट्विस्ट इथे आपल्याला पाहायला मिळतात. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सावलीच्या कुटुंबावर सारंगवर खूप मोठं संकट येताना दिसणार आहे. हा वासुदेव इथे आलेला असतो, तो त्या पद्धतीचे संकेतसुद्धा या ठिकाणी सावलीला देतो. त्यामुळे ती प्रचंड या ठिकाणी घाबरलेली सुद्धा दिसते आणि जगन्नाथकडे ही भीती बोलून सुद्धा दाखवताना आपल्याला सगळ्या गोष्टी दिसते. तर प्रेक्षकांनो, सुरुवातीला इथे तुम्हाला पाहायला मिळेल की वासुदेव आता सावलीच्या तिथे मेंढरांच्या घराबाहेर आलेला दिसतोय आणि जशी सावली त्याला पाहते तशी पळत पळत या ठिकाणी बाहेर येताना दिसते. तेव्हा तो वासुदेव बोलतो, मला असं वाटतं की तुझं नुकतंच लग्न झालंय, नवविवाहित आहे तू, तू मला खरंच माझ्या बहिणीसारखी, त्यामुळे काही गोष्टी मी तुला सांगतोय ते नीट ऐक, गरज आहे तुला, गरजेचं आहे हे सगळं ऐकणं. तेव्हा बोला ना तुम्ही, असंही सावली बोलताना दिसते हात जोडून. पण या सगळ्या गोष्टी घडण्याआधी सगळ्यात सुरुवातीला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते की हा सारंग शेवटी या जगन्नाथला सोडवतो आणि तो जातो बाहेर. तेव्हा हा सारंग thank you so much देवा असं सुद्धा बोलताना दिसतोय. आणि तो बाहेर गेल्यानंतर हा देवा बोलतो, वा काय न्यूज आहे, खरंच आता माझ्या आयुष्याचं एकच ध्येय आहे, हा सारंग माझा खूप जिवलग चांगला मित्र आहे आणि ही सावली माझी मानलेली सिस्टर आहे. त्याच्यामुळं हे दोघं आता नवरा बायको आहे हे आपल्याला कळलं. त्याच्यामुळं काही करून या दोघांचं आता आपल्याला जुळवायचं आहे, मन जुळवायला पाहिजे, हेच आता आपले ध्येय आणि हेच देवा करणार असं सुद्धा ते या ठिकाणी विचार करताना दिसतो. आणि त्यानंतर मात्र इथे तो हवालदार पण खूप खुश होताना दिसतोय. दुसरीकडे हा अपू इथे सावलीला फोन करतो, मला तुझी खूप आठवण आली, तू मला विसरला का? तसं काय नाही बाळा. आणि तेवढंच सारंग वगैरे तिकडे येताना दिसतो. कोणाचा फोन आहे? अपूचा फोन आहे. मग तो स्वतः या ठिकाणी फोन घेताना इकडे आपल्याला दिसत आहे. आणि मग दाजी तुम्ही बोलतोय काय झालं, एवढा का टेन्शन आलं? काय नाही, परीक्षा जवळ आली ना, त्याच्यामुळे मला अभ्यासाचं खूप टेन्शन आलं आहे म्हणून ताईशी बोलत होतो. अरे मग टेन्शन कशाला घेतो, तुझ्या वयाचा जेव्हा मी होतो ना तेव्हा माझं पण असंच व्हायचं, मी खूप टेन्शन घ्यायचो, पण आपण अभ्यास सगळं पूर्ण लक्ष द्यायचं, त्यानंतर आपला अभ्यास बरोबर होतो. त्यामुळे तेव्हा तो बोलतो असं कसं होणार आहे, तेव्हा एक काम कर, तू एकदम व्यवस्थित टाईमटेबल बनव, म्हणजे तुला सगळ्या गोष्टी सोप्या बनेल. तेव्हा हा आपू बोलतो बरं झालं तुम्ही माझ्यावर फोनशी बोलतायत, मला अंदाज तरी आला. आणि या ठिकाणी हा खूप समजवताना सारंग या अपूला दिसतोय आणि तोही खूप खुश होताना दिसतोय. आणि त्याचं जे काही अभ्यासाचं टेन्शन असतं ते मात्र इथे दूर पळून गेलेलं या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. आणि हा फोन इथे ठेवून झाल्यानंतर पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की इकडे हा सारंग थांबलेला असतो. तुम्हाला कॉफी पाहिजे का? थांबा मी देतो. हो कॉफी तर देईल तुम्ही, पण रोज मला माझ्या रूममध्ये बेडरूममध्ये कॉफी घेऊन येणारी आज माझी मैत्रीण इथे आली नाही ना, त्याचं मला थोडंसं वाईट वाटतंय.
तेव्हा ही तर बोलते, हो बरोबर आहे, पण आज मी दिवसभर कामाला होते ना, खूप कामात बिझी होते म्हणून मला जमलं नाही. तेव्हा तो बोलतो, यापूर्वी तुला भरपूर कामं होती, कायम नेहमी कामं करायची, पण आता मात्र तुला त्यातूनही टाईम भेटत नाही, घेऊन येत नाही. काय झालं आहे तुला? कॉन्सर्टचं ताराचं जे झालं आहे ना तेव्हापासून मी बघतोय तू खूप बदलली आहेस. तेव्हा मग या ठिकाणी या सावलीला सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आठवताना दिसतात की सारंगच्या कॉन्सर्टमध्ये लाईट गेल्यावर मी सारंगचा जीव वाचवला होता आणि त्यानंतर तो अस्मीचं नाव घेतलं होतं आणि संकटामध्ये मी जेव्हा जेव्हा सापडलो तेव्हा अस्मीच माझ्या मदतीला धावून आली, हे सगळं आठवतं. त्याच्यामुळे तिला या सगळ्या गोष्टीचं जरासं मनाला लागलेलं असतं आणि ते पीठ मळताना या ठिकाणी दिसते आणि जोरजोरात पीठ मळते ना, त्याच्यामुळे अरे काय त्या पिठाचा जीव घेणार आहे का असं सारंग तिला बोलताना सुद्धा इथे या ठिकाणी दिसते. आणि इथे थोड्या वेळाने मग अमृतासुद्धा येताना दिसते आणि काय चाललंय तुझं? नाही मी करते असं बोलते. त्यानंतर मग सारंग जाताना बोलतो सुद्धा, इथे ना आता सावलीचं सध्या कामावर काहीच लक्ष नाही आहे असं सांगून तो तिथून निघून जाताना या ठिकाणी आपल्याला इथे दिसत आहे. आणि मग वासुदेव या ठिकाणी सावलीला बोलतो की या ठिकाणी महाशिवरात्री येत आहे आणि महाशिवरात्रीला मला खूप वाईट असे संकट येत आहे, तुझ्या सौभाग्यावर काहीतरी खूप मोठं संकट येणार आहे, त्यामुळे सांभाळून राहा. तेव्हा ही प्रचंड या ठिकाणी घाबरताना या आपल्या ठिकाणी दिसते आणि सावली प्रचंड घाबरते. बाबा प्लीज काहीतरी सांगा ना तुम्ही, नक्की तुम्हाला काय म्हणायचं काय नाही. तुझ्या सौभाग्यावर महाशिवरात्रीला काहीतरी संकट येताना दिसतंय, तू सांभाळून राहा. तेव्हा तेवढं तिलोत्तमा या ठिकाणी वरती अमृतासोबत येताना दिसते. वासुदेवला तिनेही पाहिलं असतं. मग ते सोपट्यात वगैरे जे काय काय टाकायचं असतं ते घेऊन येते. अमृताला बोलते जा त्यांच्यासोबत तू टाकून ये आणि ते टाकताना या ठिकाणी आपल्याला तिथे दिसते. आणि ती विचारते सुद्धा, या सगळ्या गोष्टीवर मला बिलकुल विश्वास नाही, परंतु मुलांच्या आनंदासाठी जर करायचं असेल, चांगल्यासाठी करायचं असेल तर मी करते. रूढी परंपरा जपल्या पाहिजे त्या ह्याने करते असं ते बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसते. माझ्या मुलांनी काय आनंदी राहावं, सुखावं राहावं, त्यांच्या जीवावर कोणताही धोका येऊ नये म्हणून या सगळ्या गोष्टी करते असं ती बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि तो बोलतो तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, कायम सेवा करायची, भक्ती करायची, श्रीहरीचं नाव घ्यायचं आणि सगळं त्यावर सोडून द्यायचं असं बोलून तो गाणं गात त्या ठिकाणाहून निघून जाताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि ही बिचारे सावलीला तिलोत्तमा या ठिकाणी टोमणे मारताना दिसते. म्हणते सारंगच्या आयुष्यात मी काय स्वप्न बघितले होते, कोणती मुलगी येणार काय येणार आणि आली बघा कोणती मुलगी नशिबात, असे बोलताना दिसते. सावलीला या गोष्टीचं परत वाईट वाटताना दिसते. आणि रूममध्ये गेल्यानंतर हा वासुदेव बाबा जो काही बोलला असता त्याच गोष्टीच्या इथे ती विचारामध्ये असते. सावलीला कळतं की माझ्या हातातच आता सारंगचा जीव आहे, काही करून त्याला वाचवलं पाहिजे. आणि अमृता इथे आपल्याला दिसते आणि अमृता या ठिकाणी मग जो काही प्रकार घडलेला आहे तो सांगते, कारण ही थोडीशी नाराज असते आणि कॉन्सर्टच्या दिवशीचा सगळा प्रकार सांगते. तेव्हा ही समजून जाते ही खूप जेलस आहे, जळते. त्या सारंगने त्या दिवशी अस्मीचं नाव घेतलं ना, त्याच्यामुळे हिला राग आलाय, हिच्या मनाला लागलंय, म्हणून ही अशी जरा वागणूक बदलली असं ती या ठिकाणी समजून जाताना या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि तरी पण ही उदास असते सावली. तरी अमृता विचारते अजून काय आहे का सांगण्यासारखं. त्यानंतर या जे काही वासुदेव सांगितलं असतं ते सगळं या ठिकाणी ते सांगताना दिसते. तिलाही या ठिकाणी थोडं टेन्शन, तू काळजी करू नको, आपण सगळं मॅनेज करू, आपण व्यवस्थित लक्षात ठेवूया, असं तुझ्या मनात आहे ते काही होणार नाही. आणि याच नंतर मग हे ईश्वऱ्या सगळ्या गोष्टी ऐकत असतं. हिचं नक्की चालले तर काय जाणून आपल्याला घ्यायला पाहिजे त्याच्या मनात काय, आणि तिचा पाठलाग केला पाहिजे, लक्ष ठेवला पाहिजे, असं सुद्धा विचार करताना दिसते. आणि मग नंतर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ही सावली कुठेतरी बाहेर जायला निघालेली असते. तिलोत्तमा तेवढं आडवी येते, तू चालले जा, मला काही फरक पडत नाही, तू कुठे जा, मला काही घेणदेण नाही. परंतु तेवढ्यात तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल की सारंगसुद्धा इथे येताना दिसतो. सारंग आल्यावर मात्र तो विचारतो काय कुठे, तरीही तिला काही उत्तर देत नाही. आलेच मी असं बोलून तो निघून जाताना दिसतो. त्यानंतर मग या ठिकाणी तिलोत्तमा बोलते, सारंग मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आई जर काही गोष्टी बोलत असेल ना तर जरा ते ऐकत जा ना, तुझ्या जीवाला धोका आहे, सारखं सारखं तुझ्यावर अटॅक होतोय, त्याच्यामुळं तुला पोलीस प्रोटेक्शनची गरज आहे असं ते बोलताना दिसते. तेव्हा हा बोलतो मला काही गरज नाही त्याची, पण तरीसुद्धा आईच्या सांगण्यानुसार तो पोलीस स्टेशनला जाताना या ठिकाणी दिसतो. पोलीस स्टेशनला आल्यानंतर तेव्हा बोलते, वा तुमचं स्वागत आहे, आज कसं काय येणं केलं, काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? तेव्हा तो राजकुमार बोलतो याला पोलीस प्रोटेक्शनची गरज आहे आणि एकदम तापट स्वभाव या ठिकाणी देवासमोर दाखवताना दिसतोय. आणि तुम्हाला कळत नाही का, चांगलं जपलं तेव्हा इथे फक्त माझं राज चालतं, देवाचं राज चालतं, व्यवस्थित बोलायचं आणि तुम्ही टेन्शन नाही घेऊ, थंड व्हा. आणि मग त्या हवालदारला बोलतो याला घेऊन जा, थंड पाजा. आणि मग सारंगला बोलतो हे सगळं काय काय नाही, मला काय जीवाची भीती नाही, मला काही नाही, पण आई मला फोर्स करते पोलीस प्रोटेक्शन घे. तेव्हा हा देवा पण बोलतो काय टेन्शन वगैरे जास्त घेण्याची गरज नाही, आम्ही आहे ना, तुम्हाला प्रोटेक्शन पाहिजे तर देऊ आम्ही, असं बोलून मग या ठिकाणी दोघं थंड पाणी वगैरे घेऊन सारंग मग पोलीस स्टेशनवरून निघताना दिसतं. आणि इथे सावली तुम्हाला इथे जगन्नाथला भेटायला आलेली या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. आणि ही सावली येण्याआधी जगन्नाथ आणि त्याच्या बायकोचं खूप मोठं असं गंभीर डिस्कशन चालू असतं. तर बोलते की मी या सारंगची पत्रिका या ठिकाणी पाहिली, परंतु इथे खूप या ठिकाणी भयंकर पत्रिका आहे. या सारंगच्या पत्रिकेत लवकरच मृत्यूदोष आहे, मृत्यूयोग आहे असं बोलताना दिसते. तेव्हा हा प्रचंड घाबरताना दिसतोय. आपण प्लीज यातील तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगायच्या आहे का, आता ज्या काही गोष्टी इथं करून घेतल्यात ना त्याच्यावरती आपला विश्वास ठेवणार आहे का, प्लीज काहीतरी आपल्याला करायला हवं असं ती बोलताना जगन्नाथला दिसते. तेवढं सावली येते आणि सावलीसुद्धा आल्यानंतर वासुदेव जो काही बोलला त्याच्यानंतर त्याला खात्री पटली की खरंच या सारंगचा जीव धोक्यात आहे, आपण काहीतरी केलंच पाहिजे. त्याच्यामुळं आता पाहू मालिकेत आपल्याला येणाऱ्या भागामध्ये काय काय पाहायला मिळतंय. अशाच मालिकेचे रिव्ह्यू पाहण्यासाठी माझे चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता.